सगळ्यांना माहितच आहे गेल्या चार पाच वर्षापासून एन फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सागर सिमेंटच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत आहोत या वर्षी सुद्धा खरं तर आम्हाला आम्ही भाग्य समजतो या वर्षी काही जास्त आपण उद्घाटनकाराची संधी मिळाली आणि आपल्याला माहित आहे लोकसभेच्या इलेक्शनच्या पहिले काही सेवकांना काम करण्याची संधी मिळाली ज्यावेळी आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळी खूप टीका होते की चुकीच्या मार्गाने एम के फाउंडेशन जात आहे म्हणून पण त्यावेळी दाखवून दिलं की आम्ही म्हणजे काय करतो दाखवला म्हणजे गेल्या वर्षी आम्ही जयसेश्वर महाराजांच्या सांगितलं हे कार्यक्रम घेत होत पण ह्यावेळी प्रणित असे उल्लं करतो म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे एम के फाउंडेशन ठरवलं काही बदल करू शकतात ह्या माध्यमातून दाखवून आहे आणि एवढं ह्या माध्यमातून सांगतो की काही ह्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आलेलो आहे समाजाचे काहीतरी निर्णय दाखवतो म्हणून हे आपण समाजासाठी काहीतरी करतो आणि काहीचा एवढंच मी त्या माध्यमातून एक आशीर्वाद मागतो भावांना आपण आशीर्वाद द्या आम्ही अजून आपल्या आमच्या एम एम माध्यमातून जास्तीत जास्त जनतेसाठी काम करतो एवढंच ह्या सांगतो त्याच पूर्ण पण गडबड जाणार आहे आणि इथं थांबतो आणि सगळं आपण काम सोडून दोन तीन तास बसतात सगळ्यांचे मी मनापासून म्हणजे भरगिल व्यक्त करतो आणि ताईना म्हणजे देतो धन्यवाद